नाही, नावाची नाही तुमच्या.
सर का जरा 2 मिनिटं. हॅलो, हां सर जी.
ते दगडाचं बी घ्या मध्ये.
लोकेशन तपासा.
तुमच्या मागं कुठपर्यंत?
त्याशिवाय काम कोण करत नाही.
तिथं बसतो तर मला कॉर्नरला.
कॉर्नरला इथल्या.
मी मागं बघितलं नाही ते त्याच्यानंतर. कुठं बसतो.
नाही, नवाची नाही तुमच्या.
सर का जरा 2 मिनिटं. हॅलो, हां सर जी.
ते दगडाचं बी घ्या मध्ये.
गणेशाचं लोकेशन तपासा.
तुमच्या मागं कुठपर्यंत?
त्याशिवाय काम कोण करत नाही.
तिथं बसतो तर मला कॉर्नरला.
कॉर्नरला इथल्या.
मी मागं बघितलं नाही ते त्याच्यानंतर. कुठं बसतो.
पुन्हा गावात आलो.
गावात आलो, शेताला गेलो. मी खरबूज खाल्लं, खरबूज खात बसलो. सोयाबीन भरायचं म्हणजे आम्ही सोयाबीन भरलं. बालाजी बाजूला फोन केला मी, सोयाबीन घेतो, घेऊन येतो म्हणून त्यांची गावात आलो, लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब अहो 2 तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना.
बेकार घटना हो.
तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे. मग मी म्हणलं तुझं काय तुमचं काय खरं वाटलं बाबा, मीच जातो बघायला. म्हणून मी बारोळला गेलो बघायला. तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो. तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लगेच गेली.
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या पुढून दिसलं.
इकडून.
दोन्ही बी.
दगड आहे बघा साहेब आतमध्ये. खाली पडला.
खेळल्या कोडल्या आम्हाला काही दिसायला तयार नाही. नाही नाही नाही, तसं नाही.
पण आपल्यासाठी काय माहिती का?
काटा येते का?
आपल्या तिन्ही रोडला, तिन्ही रोड.
मध्ये काय केलं होतं सर?
लगेच पेट्रोल, लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठले डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फोडले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं, पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली अंड, ती मोबाईल होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हा
ती बरोबर त्यांची चिंता करत होती. कोण?